ह्या व्हरायटीला कमीत कमी 80 रुपयाच्या पुढं पाहिजे, कमीत कमी 80 रुपयाच्या पुढं.
कमीत कमी 80 पाहिजे.
त्यावेळेस आपल्याला रुपयाला रुपया शिल्लक राहतो.
ओके.
लेबर चार्ज थोडा जास्त आहे.
ह्यासाठी दररोजचं लेवल किती असतात तरी?
हा, रोजचं लेबर लागतं. रोज आपल्याकडे 15 ते 20 लेबर असते. प्रामुख्यानं शेणखत, मळी आणि बकरी हे जर असलं, हा सेंद्रिय जर बऱ्यापैकी असलं तर ह्याला रासायनिकची एवढी आवश्यकता नसते.
सेंद्रिय खत.
हे जंगली व्हरायटी आहे, स्वतःच्या ताकदीवरती फुटत राहतं
ओके. रासायनिक कमी असेल तरी चालतंय, फक्त माती चांगली असावी.
तरी चालतं, काय अडचण नाही. माती चांगली, फक्त हे स्टिक पासून बनतं, त्यामुळे जंगली व्हरायटीतच मोडतं.
नमस्कार, Indian Farmer Entrepreneurs म्हणजेच IAP हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण संपूर्ण इथं जो शेवंतीचा प्लॉट बघताय तो आहे प्रज्योतजी जगदाळे यांचा. त्यांची मोठ्या प्रमाणावर शेती आहे आणि शेवंती असेल, आलं असेल, टोमॅटो असेल, या प्रकारचे अनेक पिके ते घेत असतात. स्वतः प्रगतशील शेतकरी आहेत आणि संपूर्ण त्यांचं कुटुंब हे शेतीमध्ये असते. हा जो शेवंतीचा प्लॉट आहे तो हिवाळ्यातील आहे आणि आज आहे 25 एप्रिल 2024. सध्याचा शेवंतीचा रेट हा 150 रुपये पर केजी आहे. रेट हा चांगला आहे आणि प्लॉट बघितला तरी आपल्याला अंदाज येईल की प्लॉट सुद्धा दमदार आहे. तर ह्या प्लॉट विषयी त्यांच्याकडून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच अधिक माहितीसाठी आपल्या फेसबुक पेज व Instagram फॉलो करा. तर सर नमस्कार, स्वागत आहे Indian Farmer Entrepreneurs ह्या युट्यूब चॅनलवर.
नमस्ते.
काय सांगाल ह्या प्लॉटबद्दल? शेवंतीचा हा प्लॉट आहे, लागवड कधीची आहे?
लागवड आपली हिवाळीतील आहे. 27 नोव्हेंबरला लागण केलेली आपण.
ओके,
त्यानंतर बाग चालवायला 3-3.25 महिने जातात.
3 महिने.
हा,
हे डिपेंड आहे का लागवडीवर किंवा त्या परिस्थितीवर?
हो, वातावरणावरती डिपेंड असतंय.
ओके
ह्या प्लॉटला आपण संपूर्णपणे लाईट केलेली होती.
ओके.
830 बल ह्या प्लॉटमध्ये लागलेले. 2 एकराचा प्लॉट आहे आपला.
अच्छा, हे कधी लावलेले?
सुरुवातीलाच लागण हे 45 ते 50 दिवस ठेवलेले आपण.
सुरुवातीलाच. किती दिवस? ओके.
जोपर्यंत झाडाची पूर्ण शाखेवाढ होत नाही तोपर्यंत लाईट चालू होती आपली.
ओके. आता ही व्हरायटी कोणती आहे?
ही व्हरायटी भाग्यश्री व्हाईट आहे.
भाग्यश्री. शेवंती ही कंटिन्यू असते आपल्याकडे 12 महिने कंटिन्यू.
हो, कंटिन्यू 12 महिने असते. 12 महिने कंटिन्यू.
याचं कारण काय?
एक प्लॉट संपला की एक प्लॉट आपला चालू असतो. फुल शेतीला कमी खर्चात चांगलं उत्पन्न भेटतं म्हणून आपण फुल शेतीकडे चांगलं वळलोय.
ओके, म्हणजे कंटिन्यू शेवंती असते.
हो, कंटिन्यू शेवंती आणि झेंडू असतो आपला कंटिन्यू.
बाकी दुसरे फुलं शेवंती आणि झेंडू कंटिन्यू. हे एक प्लॉट झाला की दुसरा प्लॉट चालू राहतो.
हो, दुसरा प्लॉट चालू असतो.
मग दराचं वगैरे काय, दर असेल तरी किंवा नसेल तरी आपण
हो, नसेल तरी ते असतंच आपलं कंटिन्यू असतं.
कंटिन्यू असते.
फक्त सीझनला झेंडू कमी असतो, शेवंती जास्त असते.
ओके
ऑफ सीझनला झेंडू जास्त असतो, शेवंती कमी असते.
Okay okay. आणि व्हरायटी कोणती घेत?
व्हरायटी वातावरण आणि दिवसाच्या तुमच्या season by season असते.
Season by season. दुसऱ्या सीझनला कोणती असते?
ह्यात आपण भाग्यश्री व्हाईट, पौर्णिमा व्हाईट आणि सेंट व्हाईट 3 व्हरायटी लावतो.
3 व्हरायटी.
पावसाळीला सेंट व्हाईट असते, थंडीत मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमा व्हाईट चालू असते आणि उन्हाळीला भाग्यश्री व्हाईट असते.
हां. ओके Okay okay. 3 व्हरायटीमध्ये काय फरक जाणवतो?
ह्या व्हरायटीला उत्पन्न जास्त आहे.
सेंट व्हाईटला कमी दिवसात जास्त उत्पन्न निघतं आणि पौर्णिमा व्हाईटला उत्पन्न कमी असतं पण रेट चांगले असतात.
ओके. रेट चांगले असतात, म्हणजे त्या फुलांवर पण डिपेंड राहतं, फुलांमध्ये पण फरक असेल.
डिपेंड असतं. हो, फुलांमध्ये भरपूर फरक असतो.
ओके.
सेंट व्हाईट फुल हे ह्याच्यापेक्षा थोडंसं साईजला कमी येतं.
एक ह्यातलं एक फुल काढून दाखवतो. ह्या फुलामध्ये आणि बाकी फुलांच्या व्हरायटीमध्ये काय काय फरक जाणवतो?
हे जी पाकळी जरा अशी सर्कलमध्ये येते, खाली पडते थोडीशी.
ओके.
सेंट व्हाईटला पूर्ण अशी टवटवीत म्हणजे एकसारखी असते आणि पौर्णिमा व्हाईटला फुल मोठं असतं, फक्त वजन कमी असतं त्याला.
मोठं. अच्छा, मग ह्यामध्ये ओके ओके, रेटमध्ये पण फरक येतो.
हो, रेटमध्ये फरक असतो. सीझन बाय सीझन रेट असतात. ज्यावेळेस ही मार्केटली येते त्यावेळेस हिलाच रेट असतो.
अच्छा,
सेंट व्हाईट मार्केटला येईल त्यावेळेस सेंट व्हाईटला असतो आणि पौर्णिमा व्हाईट ज्यावेळेस येईल तेव्हा पौर्णिमा व्हाईटला असतो.
पौर्णिमा वाटलं. आता ह्या प्लॉटचं नियोजन कसं राहिलं पहिल्यापासून? किती एकरमध्ये आहे हा?
हा 2 एकर प्लॉट आहे. याला आपण 15 ट्रॉली शेणखत घातलेलं, 2 तळी मेंढरी बसवलेली, राख घातलेली, मळी घातलेली आणि नंतर बेड तयार केले पॉवर टिलरने आणि बेसल डोस पेरलेला.
हां. ओके. ओके. अच्छा.
ट्रॅक्टरमधून बेसल डोस पेरून मग बेड तयार केले.
भेट अंतर किती आहे?
हे 5 फूट आहे.
5 फूट. ह्या शेवंतीच्या आधी इथे काय होतं प्लॉटवर?
झेंडू होता, झेंडू काढून शेवंती.
झेंडू होता. म्हणजे झेंडू शेवंती असं सायकलच असते का?
हो हो, Cycle cycle. आता हे काढून परत सीझनचा झेंडू करायचा मार्गशीर्षचा, परत शेवंती.
ओके. हां, परत शेवंती करायचं. मग हे एका प्लॉटवर असतं, बाकी दुसऱ्या प्लॉटवर पण असंच असतं का?
हा, नाही नाही, दुसरं मग ते वेगवेगळे प्लॉट आहेत. काय टोमॅटो असते, काय अद्रक असते.
वेगवेगळे प्लॉट. अच्छा अच्छा अच्छा. आता ह्याला पहिला लागवडीपूर्व खर्च किती आला इथे?
ह्याला लागवडी पूर्ण खर्च सुरुवातीला 2 लाख रुपयाला.
2 लाख आला.
2 लाख ठिबक, मल्चिंग, स्ट्रक्चर उभं करणे, हा आणि रोपं.
अच्छा, मग हे संपूर्ण नवीन. ओके. रोपं किती लागली?
रोप ह्याला 24,000 रुपये रोप लागले. हा, एक रोप 2 रुपये 80 पैशाला एक रोप.
24,000 2 एकरमध्ये. ओके ओके. रोप आपली नर्सरी असेल तिथूनच आपण हे करतो.
हो, गणपती कृपा नर्सरी कुमठ्यात आहे, तिथून आपण रोपं घेतो.
Okay okay. संपूर्ण बागायती शेती सगळी?
हो, संपूर्ण बाग आहे.
पाण्याची सोय वगैरे?
पाणी 3 विहिरी आहेत, 2 बोर आहेत.
अच्छा, एकूण किती शेती?
एकूण 32 एकर आपल्याकडे आहे आता.
ओके ओके. मग संपूर्ण बागायती.
हो, संपूर्ण बाग आहे.
लागवडीपूर्व 2 लाख खर्च आला, त्यानंतरचा खर्च आतापर्यंत?
त्यानंतरचा खर्च कमी असतो. ह्याला काय जास्त फवारणी किंवा खतांची जास्त गरज नसते.
ओके.
ह्याला फक्त ब्लॅक थ्रिप्स, पांढरी माशी आणि करपा हे 3च रोग असतात.
हां. ओके.
बाकी एवढं काय हो, कंट्रोल करण्यासारखे थोड्या प्रमाणात असतात, सुरुवातीला कंट्रोल होतात.
हे कंट्रोल करण्यासारखे आहेत.
आता तुम्ही बघू शकता कुठल्याही झाडावर कसलाही रोग नाहीये.
बरोबर.
आता 8-10 दिवस झाला आपण कुठलीही फवारणी घेतली नाही.
अच्छा,
2 तोडे झाले की एक फवारणी फक्त घेतो आपण.
2 तोडे झाले की हे फंगीसाईड वगैरे.
हो हो,
ओके. आणि ठिबकमधून खतं वगैरे विकली?
असतात चालू. 13 40 13 0 52 34.
ओके.
प्रामुख्याने कॅल्शियम आणि बोरॉनची कमतरता जास्त असते. फुल अर्धवट उमलतं, त्यामुळे कॅल्शियम आणि बोरॉन थोडंसं प्रमाण जास्त लागतं.
मग आपल्या लक्षात येतं ते.
अच्छा.
फुलाची साईज अशी अर्धवट झाली की म्हणायचं कॅल्शियम आणि बोरॉनची कमतरता येते.
आता हे उत्पादन कसं वाढू शकते यामध्ये फुटवा वगैरे?
हा, याला मग एक एक महिन्याचे टप्पे असतात.
हा.
आता हे टप्पा पूर्ण झाला की परत खालून सगळी फूट येते, हे बघू शकता तुम्ही.
हा. ओके, हा, इथं दाखवू शकतो आपण. हम्म, हम्म, हम्म.
खालून फूट येते ही अशी.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर परत दुसरा फ्लश चालू होतो एक महिन्याने.
ओके, एक महिना झाल्यानंतर. हा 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 हा.
अशी 4-5 महिने व्हरायटी चालते,
अच्छा, म्हणजे 5 महिन्यापर्यंत आपण व्हरायटी लांबवू शकतोय.
चालू शकतो. हो,
आतापर्यंत किती तोडे झाले?
आता हा 5वा तोडा आहे.
5वा तोडा. आणि किती दिवस झाले प्लॉट चालू?
चालवून एक महिना झाला.
एक महिना झाला. एका महिन्यात 5 तोडे आपण केले.
5 तोडे केले.
किती दिवसाला तोडा येतो?
5व्या दिवशी 6व्या दिवशी घेतो तोडा आपण.
अरे वा.
बाग आपण कंटिन्यू चालू ठेवतो. तिकडच 40 कॅरेट तोडलं की ह्या बाजूस तोडायचं, ह्या बाजूस तोडायचं, ह्या बाजूस.
अच्छा, म्हणजे कंटिन्यू हार्वेस्ट, दररोज हार्वेस्टिंग असते.
हा, रोज हार्वेस्ट करायचं थोडं थोडं थोडं.
Okay okay. आता रेट किती चालू आहे?
आता 180, 170, 200 पर्यंत आहेत बाजार.
ओके, रेट चांगला आपल्याला सापडलेला आहे.
चांगला आहे रेट, एक नंबर.
स्टार्टिंगला किती रेट होता?
चालू झाली तेव्हा 100-120 रुपयांनी चालू झाले.
ओके, अरे वा. उन्हाळ्यात रेट जास्त राहतो काय, म्हणजे आपला अनुभव काय आहे याबाबतीत?
हा, उन्हाळी रेट चांगला राहतो कारण लाईटचा खर्च बरेचसे शेतकरी करत नाहीत आणि हे पीक थंडीत वाटायला थोडंसं जड जाते.
हां. ओके. रेटचा अभ्यास काय करता का आपण?
हा रेटचा अभ्यास असतो. मार्केट नर्सरींना विचारून, मार्केटला विचारून आपला स्वतःचा गाळा आहे, त्यामुळे तिथली माहिती, नर्सरीची माहिती घेऊन आपण लावत असतो.
हम्म, हम्म. ओके. गाळा म्हणजे नक्की काय?
मीनाताई ठाकरे फुल मार्केट आहे दादरला, तिथं आपला 615 नंबरला समाधान फ्लावर या नावाने गाळा आहे.
हां. ओके.
तिथे आपण सगळी फुलं त्या मार्केटला जातात.
म्हणजे स्वतः स्वतः विक्री करतो.
हो, स्वतः स्वतः विक्री आपली
तिथे कोण बघतं तिथलं?
तिथं चुलते आहेत.
ते बघतात सगळे.
ते सगळे बघ.
म्हणजे हे फुलं कंटिन्यू चालू ठेवण्याचं हे कारण आहे.
हो हो हो, हे कारण घरचा गाळा असल्यामुळे झेंडू शेवंती आपल्या गाळ्यावर लागते, त्यामुळे आपण फुलशेती प्रामुख्याने करतो.
हां. ओके. बाकी शेतकऱ्यांचं पण घेता का, म्हणजे तिथं का स्वतःच फक्त?
हो हो हो, बाकी शेतकऱ्यांसुद्धा असते काय अडचण,
अच्छा, मग तिथूनच विक्री ते संपूर्ण आपण बघतोय ते.
तिथून विक्री होते,
ओके, मग त्यामुळे यामुळे एक एक्स्ट्राचा नफा तुम्हाला मिळत असेल, म्हणजे जे व्यापाऱ्यांना घालायचंय त्यातून.
मिळतो मिळतो. बरोबर, ते आपण घरी घरचा माणूस असल्यामुळे आपण करू शकतो.
बरोबर बरोबर बरोबर. हे किती तिथे इंटेक लागतो दररोजचा?
तिथे रोज 6 ते 7 टन आपल्या गाळ्यावर माल खपतो, लागतोच लागतो.
अच्छा, म्हणजे लागतोच तिथे 6 ते 7 टन.
हा, झेंडू आणि शेवंती म्हणून 6 ते 7 टन रोजचा माल आपला सेल होतो.
ओके ओके. आणि आपला इथून दररोजचं किती जातं?
आपला घरचा 1 ते 1.5 टन रोजचा जातो आणि बाकीचा बाहेरचा असतो.
रोजचं जातं. ओके. अच्छा, ह्याच्याबरोबर झेंडू आहे का?
झेंडू आता लागण करायची,
ओके, फक्त आता शेवंती चालू आहे.
शेवंती चालू. आता झेंडू संपला, 1 महिना झाला.
Okay okay okay.
त्यानंतर थोडासा पाण्याचा यंदा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडीशी लागण कमी केली.
हम्म, हम्म, हम्म. आता हे तुम्ही गाळा वगैरे तुम्ही स्वतः केल्यामुळे झालं, पण बाकी शेतकरी काही करू शकत नाही, त्यांना व्यापाऱ्याकडेच जावं लागतं.
हो, व्यापाऱ्याकडेच जावं लागणार.
बरोबर. आता हे शेवंतीचा प्लॉट अजून किती दिवस चालेल?
हा अजून 3 महिने चालणार.
अजून 3 महिने चालेल, म्हणजे पावसाळा येतोपर्यंत.
चालणार.
पावसाळ्यात तोपर्यंत चालणार, तोपर्यंत आपली दुसरी व्हरायटी चालू होईल.
किती तोडे होतील? तोडे किती होतील तरी अंदाजे?
अजून 20 तोडे होणार.
20 तोडे. अरे वा.
होणार अजून.
म्हणजे आता रेट आहे अजून एक पुढचे किती दिवस रेट राहू शकते?
अजून एक महिना रेट बाजार चांगले राहतील, नंतर 80 70 80 70 80 रुपयेपर्यंत येतील.
हां, आता हे जे शेवंतीमध्ये किती रेट असेल तर परवडतो? उत्पादन खर्च किती आहे?
ह्या व्हरायटीला कमीत कमी 80 रुपयाच्या पुढं पाहिजे, कमीत कमी 80 रुपयाच्या पुढे.
कमीत कमी 80 पाहिजेच.
त्यावेळेस आपल्याला रुपयाला रुपया शिल्लक राहतो.
ओके.
लेबर चार्ज थोडा जास्त आहे.
ह्यासाठी दररोजचं लेबर लागतं किती असतात तरी
हां, रोजचं लेबर लागतं. रोज आपल्याकडे 15 ते 20 लेबर असते रोज.
रोजचे? ओके. उत्पादन खर्च किती येतो तरी किलोला?
किलोला पूर्ण खर्च पकडला तर एक 22 ते 25 रुपयेपर्यंत जातो उत्पादन खर्च.
किलोचा. ओके. आणि बाकीचं आता हे तुमचं साहित्य वगैरे सगळं तुमचं असेल, त्यामुळं आता ज्या शेतकरी नवीन असेल किंवा ज्या ट्रॅक्टर नाही किंवा बाकी साहित्य नाही त्यांना उत्पादन खर्च हा वाढू शकतो.
वाढ वाढला.
आता ह्यामध्ये तुम्ही कंटिन्यू करत असल्यामुळे तुम्हाला खतांचा वगैरे अंदाज आला असेल, जे गरजेचं आहे तेच तुम्ही ह्यामध्ये देता.
हो हो, बरोबर. त्याला प्रामुख्यानं शेणखत, मळी आणि बकरी हे जर असलं, हा सेंद्रिय जर बऱ्यापैकी असलं तर याला रासायनिकची एवढी आवश्यकता नसते.
सेंद्रिय खत.
हे जंगली व्हरायटी आहे, स्वतःच्या ताकदीवरती फुटत राहते
ओके. रासायनिक कमी असेल तरी चालतंय, फक्त माती चांगली असावी.
तरी चालतं, काय अडचण. माती चांगली, फक्त हे स्टिक पासून बनतं, त्यामुळे जंगली व्हरायटीतच मोडतं बऱ्यापैकी.
ओके.
त्याला सेंद्रिय ताकद जास्त असली की पूर्ण प्लॉट आपला सेंद्रिय ताकदीवरच आणलेला आहे आपण.
प्लॉटची हाईट किती होऊ शकते?
हे साधारण 3.5-4 फुटापर्यंत जाते.
ओके, अजून वाढू शकते म्हणजे.
हो, ह्या ह्या लेवलला येते.
ओके, संपस्तोपर्यंत.
हो हो,
ओके. यामध्ये जो आपण सेंद्रिय खताचं म्हणलं तर माती चांगली असेल तर हे ताकद पिकामध्ये येऊ शकते. माती कोणती लागते याला चांगली?
येऊ शकतो. माती कोणतीही चालते, तुमची काळी असली तरी चालते किंवा अशी लाल असली तरी चालते, काय अडचण नाही मातीला.
कोणतीही चालते. Okay okay okay. आता मल्चिंग असेल तर अजून चांगलं येऊ शकते म्हणजे.
हो हो, मल्चिंग पाहिजेच.
आणि मल्चिंग तार काती न लावता पण हे पीक येऊ शकतं, येऊ शकतं म्हणजे कमी खर्चात मॅनेज करता येऊ शकतं.
येऊ शकते, येऊ शकते, येऊ शकते. हो हो हो,
आता हा रेट आता 150 रुपये आहे, त्यामुळे आपल्याला हे पीक म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना वाटत असेल की चांगलं परवडते, पण असं पण झालं असेल की रेट हा कमी, किती कमी येतो रेट?
चांगलं पद्धत आहे, बरोबर. कमीत कमी रेट ह्याचा 10 रुपये पण असतो.
10 रुपये पण असते.
हो, मार्केटला जेवढं सप्लाय होते तेवढा रेट ह्याचा कमी पण येऊ शकतो.
ओके.
असं नाही की
मग कंटिन्यू किती दिवस राहतो हा रेट कमीचा?
हे सीझन बाय सीझन असते. एकदा तुम्ही फुलं शेती केली म्हणजे फुलं लावली, 3 महिन्यानं चालू झाली, तुम्ही चालू झाली की मंदी आली की 1-1.5 महिन्याची मंदी राहते जास्तीत जास्त.
हां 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 हां. 1 ते 1.5 महिन्याची राहते जास्तीत जास्त.
नंतर हा जास्त कोण लक्ष देत नाही मंदी असली की, त्याचा तोडा करायला माणसांना परवडत नाही, शेतकऱ्यांना मार्केटला पाठवायला परवडत नाही.
हां. हां.
त्यामुळं 1-1.5 महिना जास्तीत जास्त मंदी असते, परत तेजी होते,
अच्छा, म्हणजे 1 ते 1.5 महिना मंदी राहू शकते, पुढचे 2-3 महिने तो
मंदी राहते.
परत तेजीत प्लॉट जाऊ शकतो.
तोटा झाला असेल तो काढू शकतो.
हो हो हो,
कधी कधी असं झालंय का एकदम संपूर्ण प्लॉट संपेपर्यंत तेजी राहिलेले?
बरेच वेळा झाले, बरेच वेळा झाले.
अरे वा, मग तेव्हा चांगला पैसा होऊ शकतो.
हो हो,
आणि कधी असंही झालं असेल संपूर्ण प्लॉट ह्याच्यात मंदीमध्ये सापडला असेल?
म्हणजे असं बऱ्यापैकी नाही झालं आपलं, पण आपण मार्केटचा अभ्यास करून लावत होतो, त्यामुळे अजून तर आपल्याला मंदी नाही भेटली.
नाही झालं. अच्छा, म्हणजे अजून तर काय आपल्याला हे पीक चांगलं ह्याच्यामध्ये राहिलेलं असं म्हणू शकतो.
हा, राहिलेलं
मार्केटचा अभ्यास असेल तर साध्य होऊ शकतं.
होऊ शकतं.
तर जे शेतकरी आहेत ते चांगलं उत्पादन पण घेतात. म्हणजे आपल्याला एक हायेस्ट उत्पादन किती भेटलेलं आहे शेवंतीमध्ये आता?
एकरी आपलं मागचा प्लॉट होता त्याला 8,000 रुपये प्लांटेशन झालेलं आपल्या एकरात, 13 टन आपल्याला माल निघालेला त्यात एका एकरात.
हा, एका एकरात. किती दिवस चाललेला?
ते 2 महिने चाललेले.
2 महिने चाललेला.
सेंट व्हाईट व्हरायटी होती.
हा,
मागच्या दसऱ्याला चांगला रेट होता, नंतर दिवाळीला रेट थोडा कमी झाला, पण आपली दसऱ्याला पूर्ण फ्लश निघून गेलेला होता.
ओके, मग 13 तर निघलेला.
हो हो,
आता हे तिन्ही सीझन मध्ये सगळ्यात जास्त उत्पादन कोणत्या सीझनला निघतं
ह्या व्हरायटीला सगळ्यात जास्त उत्पन्न आहे. ह्या व्हरायटीला एक प्लांट 2 ते 2.5 किलो पर्यंत उत्पादन देऊ शकतं.
त्याच्या संपूर्ण सायकलमध्ये?
हो हो हो, 4 महिन्याच्या सायकलमध्ये 2 ते 2.5 किलो तुमच्या ताकदीवर आहे, 3 किलो पर्यंत पण जाऊ शकता तुम्ही.
अरे वा. अरे वा, तुम्ही जेवढं ते आपला खाद्य द्याल तेवढं ते.
द्याल तेवढं ते वाढत.
ओके, ह्यामध्ये लक्ष देण्याचं किती म्हणजे गरज असते का कंटिन्यू?
पहिले एक 15 ते 20 दिवस फक्त प्लांट सेट होण्यासाठी लक्ष द्यायचं. लाईट लागतेच, कारण हे थंडी असते भरपूर.
ह्या सीझनला?
हा, स्टिक पासून हे प्लांट तयार होतं, त्यामुळे लाईट त्याला द्यावीच लागते.
ओके.
फोटोसिंथेसिस जेवढं जास्त द्याल, 24 तास त्याला प्रकाश राहिला तर 24 तास त्या झाडाची वाढ होते.
ओके ओके ओके. जे सामान्य शेतकरी आहेत ते लाईट्स वगैरे करत नाहीत, मग ते पण ह्या सीझनला शेवंती करू शकतात का विदाउट लाईट?
हा, थंडी सोडून तुम्ही कधी पण शेवंती करा, काही लाईटची आवश्यकता नाही त्याला. फक्त थंडीचे 2 महिने आहेत तेवढ्या पुरती लाईट लागते.
ओके, विदाउट लाईट करू शकतात का थंडीच्या दिवसात?
करू शकता. नाही, थंडीच्या दिवसात विदाउट लाईट नाही होत, झाडाची वाढ होत नाही.
फक्त नाही
लाईट होऊ शकते शेवंती, उत्पादन निघू शकत नाही.
होऊ शकते पण उत्पादन निघू शकत नाही पाहिजे असं. Okay okay. जर लाईट आता तुम्ही पहिल्यापासून करत असल्यामुळे तुम्हाला तसं इथं हे आहे लाईट असेल किंवा साहित्य वगैरे असेल.
लाईटची सगळी सोय, हो सगळी सोय आहे लाईट.
बरोबर. चालेल, तुम्हाला शुभेच्छा शेवंती शेतीसाठी किंवा बाकी संपूर्ण तुमच्या नियोजनासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, सरांच्या शेवंती शेतीविषयी आपण माहिती घेतली. सध्या रेट आहेत त्यामुळं ते प्लॉट सुद्धा चांगला आहे आणि त्यामुळं त्यांना सुद्धा एक खात्री आहे की चांगले पैसे येतील ह्यातून. आणि ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते रेटचा अभ्यास करूनच शेती करतात आणि बाकी जे शेतकरी बघत आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्याकडून हे त्यांच्याकडून हे अभ्यास करायचे की रेटनुसारच तुम्ही शेती करावी, त्यातूनच मग तुम्हाला चांगले पैसे मिळतील. हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अधिक माहितीसाठी आपल्या फेसबुक पेज व Instagram फॉलो करा. तसेच जे शेतकरी नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.